आज गणोरे या ठिकाणी जे आमचे मित्र संदीप गराडे असतील, शुभम आमरे असतील, जे आमरण उपोषणासाठी जे बसलेत, दूध वाढीच्या संदर्भात, दूध दर वाढीच्या संदर्भात ते बसलेले आहेत, त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्वजण इथं आलेलो आहोत. संदीप भाऊ असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, सहा महिन्यापूर्वी देखील अकोल्यामध्ये तीव्र आंदोलन त्यांनी केलं. साधारणपणे नऊ दिवस ते आंदोलन चाललं होतं आणि त्यांची मागणी त्यावेळेसही तीच होती का आम्हाला दुधाला चांगला भाव मिळू द्या. आज मी सरकारला, प्रशासनाला एवढीच विनंती करतो का तुम्ही शेतकऱ्यांचं कंबरडं मोडायचं काम करताय, खोटे खोटे आश्वासनं देताय. मागच्या आता दोन तीन दिवसापूर्वी अनुदानाच्या बद्दल ते बोललं, परंतु हे जे सरकार आहे अनुदान किंवा एखादी गोष्ट जाहीर करताना नेहमीच त्याला किंतु परंतु लावतं. आज जसं माझ्या मित्रांनी सांगितलं, आज शेतकरी एवढ्या अडचणीमध्ये आहे, दुधाला चांगला भाव मिळत नाही, त्यात वेळेवर अनुदान मिळत नाही. आज आमची मागणी एवढीच आहे का दुधाला कमीत कमी, ज्याला आपण मिनिमम सपोर्ट प्राइस म्हणतो, चाळीस रुपयाचा हमीभाव मिळावा आणि जे काही खाद्य असतील त्याचेही दर कमी करावे. आज आपण पशु वैद्यकीय सेंटर जर इथं केंद्र जर बघितले, त्याची व्यवस्था इथं तालुक्यामध्ये कोलमडलेली आहे. आज एखादी जर गाई जर मेल्यानंतर तिचं पोस्टमार्टम जरी करायचं असेल तर आपल्याला प्रायव्हेट डॉक्टरांकडे तिला न्यावं लागतं, तीही व्यवस्था नाही. सरकारला मी एवढंच सांगतो, आज राज्याचे उपमुख्यमंत्री ज्यावेळेस अर्थसंकल्प मांडतात त्यांना दूध उत्पादक शेतकरी किंवा सामान्य माणसांचा विचार का येत नाही? ज्यावेळेस तुम्ही मोठ्या मोठ्या कोट्यांच्या गप्पा रस्त्यांच्या विकासासाठी, सभामंडपासाठी देता, द्या ना आमच्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगला भाव. आम्हाला तुम्ही जी काय लाडकी योजना, लाड, लाडकी बहीण योजना जी तुम्ही आणलेली आहे ते दीड हजारही नको. आम्ही आमच्या बहिणींना, मुलींना त्यांना पैसे पुरवण्यासाठी आम्ही सक्षम आहोत, आमच्या मनगटामध्ये तेवढी ताकद आहे. मी पुन्हा आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला एवढंच आवाहन करतो, लवकरात लवकर तुम्ही हा निर्णय घ्या, अन्यथा या अकोला तालुक्यामध्ये याच्यापेक्षाही मोठं तीव्र आंदोलन आम्ही उभारल्याशिवाय राहणार नाही. आज गणोरे या ठिकाणी जे आमचे मित्र संदीप गराडे असतील, शुभम आमरे असतील, जे आमरण उपोषणासाठी जे बसलेत, दूध वाढीच्या संदर्भात, दूध दर वाढीच्या संदर्भात ते बसलेले आहेत, त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्वजण इथं आलेलो आहोत. संदीप भाऊ असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, सहा महिन्यापूर्वी देखील अकोल्यामध्ये तीव्र आंदोलन त्यांनी केलं. साधारणपणे नऊ दिवस ते आंदोलन चाललं होतं आणि त्यांची मागणी त्यावेळेसही तीच होती का आम्हाला दुधाला चांगला भाव मिळू द्या. आज मी सरकारला, प्रशासनाला एवढीच विनंती करतो का तुम्ही शेतकऱ्यांचं कंबरडं मोडायचं काम करताय, खोटे खोटे आश्वासनं देताय. मागच्या आता दोन तीन दिवसापूर्वी अनुदानाच्या बद्दल ते बोललं, परंतु हे जे सरकार आहे अनुदान किंवा एखादी गोष्ट जाहीर करताना नेहमीच त्याला किंतु परंतु लावतं.
आज जसं माझ्या मित्रांनी सांगितलं, आज शेतकरी एवढ्या अडचणीमध्ये आहे, दुधाला चांगला भाव मिळत नाही, त्यात वेळेवर अनुदान मिळत नाही. आज आमची मागणी एवढीच आहे का दुधाला कमीत कमी, ज्याला आपण मिनिमम सपोर्ट प्राइस म्हणतो, चाळीस रुपयाचा हमीभाव मिळावा आणि जे काही खाद्य असतील त्याचेही दर कमी करावे. आज आपण पशु वैद्यकीय सेंटर जर इथं केंद्र जर बघितले, त्याची व्यवस्था इथं तालुक्यामध्ये कोलमडलेली आहे. आज एखादी जर गाई जर मेल्यानंतर तिचं पोस्टमार्टम जरी करायचं असेल तर आपल्याला प्रायव्हेट डॉक्टरांकडे तिला न्यावं लागतं, तीही व्यवस्था नाही. सरकारला मी एवढंच सांगतो, आज राज्याचे उपमुख्यमंत्री ज्यावेळेस अर्थसंकल्प मांडतात त्यांना दूध उत्पादक शेतकरी किंवा सामान्य माणसांचा विचार का येत नाही? ज्यावेळेस तुम्ही मोठ्या मोठ्या कोट्यांच्या गप्पा रस्त्यांच्या विकासासाठी, सभामंडपासाठी देता, द्या ना आमच्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगला भाव. आम्हाला तुम्ही जी काय लाडकी योजना, लाडकी बहीण योजना जी तुम्ही आणलेली आहे ते दीड हजारही नको. आम्ही आमच्या बहिणींना, मुलींना त्यांना पैसे पुरवण्यासाठी आम्ही सक्षम आहोत, आमच्या मनगटामध्ये तेवढी ताकद आहे. मी पुन्हा आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला एवढंच आवाहन करतो, लवकरात लवकर तुम्ही हा निर्णय घ्या, अन्यथा या अकोला तालुक्यामध्ये याच्यापेक्षाही मोठं तीव्र आंदोलन आम्ही उभारल्याशिवाय राहणार नाही.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.